नमस्कार भावांनो, तर मी सुशांत. आता आले आपण कोचिन केरळला आणि आज काय आपली गाडी खाली होणार नाही, त्यासाठी आपण चालले आज फिरायला एम जी रोडला आणि मरीन ड्राईव्हला, जे कोचिनमधलं एकदम टॉपचं प्लेस आहे तिथं आपण फिरायला चाललो आहे. तर हे आपले ड्रायव्हर पण सोबत आहेत, तिकडून चाललो आहे आपण आता. आणि आज जे आपण जाणार आहे ते एकदम स्वस्तामध्ये कसं आपण फिरणार आहे कोचिनमध्ये ते तुम्हाला सगळं दाखवतो आज. कारण आपण ड्रायव्हर आहे की एवढं मोठं श्रीमंत नाही आपण असं की एकदम भारीतलं हे करायला जायचं, पण मेट्रोनं स्वस्तमध्येच आपण जात आहे आणि परत फिरताना पण कुठे कुठे आपण स्वस्त सगळं मिळणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Kochi metro direct M G रोडला तिकडे आले आपण चाळीस रुपयाचा आणि हे समोर मेट्रो आल्या. मेट्रो पूर्ण जे कोचिन सिटी आहे तिथं पूर्ण मेट्रो जाते कुठं पण आणि ट्रान्सपोर्ट पण स्वस्त आहे इथं. ते अशी मेट्रो आहे. वीस रुपये तिकीट आहे मरीन ड्राईव्ह जायला. आपण तिघे जण म्हणताना साठ रुपये तिकीट झालेलं आहे. आणि ही पूर्ण बस ए सी बस आहे, मेट्रो पण ए सी आणि बस पण ए सी. आता ही भावांनो आपण आले आता मरीन ड्राईव्हला आणि कोचीनमधले एक नंबर टॉपचं प्लेस आहे. तर आता ही पुढे ती पुढे बोट लागल्या, ती मोठी बोट आहे पोर्टची आणि खाली बोट आहे त्या सगळ्या पॅसेंजर बोट आहेत. तिथं फिरायला जायसाठी तिकीट असते शंभर रुपये, दीडशे रुपये एका तासाला, दीड तासाला, दोन तासाला. तर चला आपण पण त्या बोटीमध्ये बसणार आता आणि ते पण दाखवतो पुढे. आपल्या गाड्यांना जे आपण डिझेल डिझेल पेट्रोल वापरतोय ते डिझेल पेट्रोल ह्या शिपमध्ये येत असते. हे ऑइल शिप आहे आणि खास फक्त डिझेल पेट्रोल आणि ऑइलची वाहतूक फक्त करते. आणि हे जे पांढऱ्या पाईप लागलेत त्यातून डायरेक्ट डेपोला डिझेल पेट्रोल जाते आतमध्ये.
கப்பல் முன்னாடி நாங்க நிக்கிறோம். அடி போலி. அடே அம்மா வயசு சேட்டா close close close. ஆ super. பிரதர்ஸா இவரு பிரதர்ஸ். நாம் ரெண்டு போட்டோ.
थोडं बोट लागले पोर्टला, ते आहे झोंगू शिपिंग म्हणून आहे आणि एक कंटेनर बोट आहे. इम्पोर्ट एक्सपोर्टचं कंटेनर असतं हे, जे आपल्या इंडियामधून बाहेरचा माल एक्सपोर्टाचा माल जातोय तो अशा कंटेनरमधून बाहेर घेऊन जावं लागतोय. आणि तिकडे पण तिकडे गेले की त्यांनी कंटेनरमधूनच वाहतूक होत्या. आपल्या राज्यात आपल्या इंडियामध्ये येताना पण कंटेनरमधून माल येतोय आणि आपल्या बाहेर जाताना पण कंटेनरमधून माल जातोय. आणि समुद्रामार्गे हे असं सगळं जात असतं. हे हे खूप मोठं पोर्ट आहे हे कोचीमधलं. आता आपण चाललोय वॉटर मेट्रोमधून आणि ही वॉटर मेट्रो भारतामधली पहिली वॉटर मेट्रो आहे जी कोचीनला चालू झाल्या. असं सगळं वॉटर मेट्रो आहे हे. भावानं, हे आहे भारतामधली पहिली वॉटर मेट्रो, ज्या आपण हायकोर्टापासून फोर्ट कोचीपर्यंत आता प्रवास करून आलोय आपण. एकदम पूर्ण फुल एसी आहे. हे अशा प्रकारची वॉटर मेट्रो आहे, कोचीन वॉटर मेट्रो. असं ही भारतामधली पहिली वॉटर मेट्रो आहे. मट्टनचेरी पॅलेस, कोचीनचा राजा रामवर्मा त्याची तलवार आहे ही. पूर्ण सोन्याची तलवार आहे. कशात तलवार? हे सगळे भाला आहेत. एक मिनिट. इथं मट्टनचेरीला मट्टनचेरी पॅलेस म्हणून एक फेमस एक आहे, जिथं जुन्या वस्तूंचं सगळं संग्रहालय आहे. आणि ह्यो जे कोचीनचा महाराजा होते त्यांचं ड्रेस आहे हा. परत इकडे पण सगळं माहिती आहे. खूप भारी आहे इथं बघायला. ह्या जुन्या वस्तू पण आहेत.
हो का, हे गणपती तेव्हा महाआरती होत होती. त्याच्यात बघा आता तुम्ही पसंत करणार.
नाही, ते ह्याचं गणपती पाहिजे आपल्याला. केरळमधलं मार्केट आहे हे मट्टनचेरी मार्केट.
हम्म.
एकदम इथं सगळं अँटिक्यूज, परत बाकीचे एम्ब्रॉयडरी, एकदम ज्वेलरी, हे सगळं हँडमेड आहे.
हे सगळे केरळमधले अँटिक पीस आहेत. हे प्युअर लाकूड आहे. टायगर पासून लाकडा पण बनलेला आहे. वॉटर मेट्रो आणि इकडे मोठे कंटेनर शिप. कसं आहे कॉलिब्रेशन? आपण गाडीमध्ये परत आलोय आता. आणि महत्वाचं असे सांगायचं म्हणजे की आपला दिवसाचा खर्च आला चारशे पासष्ट रुपये फक्त. आपण अं, पहिल्यांदा गेलो मेट्रोने सरळ एम जी रोड, तिथून बसलो मग परत आणि मरीन ड्राईव्ह कोचिनचं, परत मरीन ड्राईव्ह फिरून आणि वॉटर मेट्रो करून गेलो आपण फ- फोर्ट कोचीला. फोर्ट कोची फिरलं, परत फोर्ट कोचीमधलं जे ज्यू मार्केट आहे, मेन मार्केट, तिथं आपण गेलो. तिथं काही खरेदी केलं नाही सोडा आपण, कारण ते काय आपल्या मापाचं काय नव्हतंच तिथं. परत ते मार्केट करून आणि रिटर्न आपण त्या वॉटर मेट्रोनं आलो परत. आणि येताना एम जी रोड आणि परत येताना मेट्रो, एवढं करून पण आणि त्यात आणि जेवण खाणं करून आपला खर्च फक्त आला चारशे पासष्ट रुपये. आपण काय एवढं जास्त असं श्रीमंत नाही की नुसता खर्च करतोय म्हणून, कारण आपण आहे ड्रायव्हर, तेवढंच आपल्या मापात आपण खर्च करतोय. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.